नमस्कार, बातमी आहे चिंदर येथून. चिंदर ग्रामपंचायत आणि लक्ष करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने चिंदर ग्रामपंचायत येथे पोलीस शिपाई भरतीपूर्व मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. ग्रामपंचायतच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात हे भरतीपूर्व पोलीस शिपाई मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. त्याबद्दल पाहूया सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
ग्रामीण भागातील नैसर्गिकरित्या चुस्त व तंदुरुस्त युवकांना सुरक्षा दल किंवा पोलिसात भरती व्हायची इच्छा असते आणि त्यांची शारीरिक क्षमताही असते, परंतु त्यांना त्यासाठीचे शासनाचे मापदंड आणि तांत्रिक ज्ञान एखाद्या प्रशिक्षण मार्गदर्शनाशिवाय शक्य होत नाही. हेच ओळखत चिंदर ग्रामपंचायत आणि लक्ष करिअर अकॅडमीने चिंदर येथे पोलीस शिपाई भरतीपूर्व प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. प्रशिक्षणादरम्यान सर्व युवक युवतींना पोलीस शिपाई भरतीकरता आवश्यक शारीरिक पात्रता, आवश्यक शैक्षणिक पात्रता, आवश्यक कागदपत्रे, पदभरतीचे टप्पे, शारीरिक चाचणी कशी होते, इव्हेंटनुसार गुणांकन कसे केले जाते, लेखी चाचणी कशी होते, विषयनिहाय परीक्षा कशा स्वरूपात असते, अंतरिम व अंतिम यादी कशी तयार केली जाते, लक्ष करिअर अकॅडमीमध्ये प्रवेश प्रक्रिया काय आहे आणि अकॅडमीची मोफत संरचना काय आहे, तसेच शारीरिक व लेखी चाचणीची तयारी या मुद्द्यांवर मार्गदर्शन केले गेले. चिंदर ग्रामपंचायतच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अकॅडमीचे संचालक अभय पाडावे यांच्यासह उपसरपंच दीपक सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र मांजरेकर, शशिकांत नाटेकर, स्वरा पालकर, सानिका चिंदरकर, ग्रामपंचायत कर्मचारी विश्राम माळगावकर, दिगंबर जाधव, विनायक मसूरकर आदी मान्यवर उपस्थित होते.
साठी पण हे मार्गदर्शन उपयोगी आहे, कारण पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यापासून अंतिम निवड यादी आणि मेडिकल झाल्यानंतर नियुक्ती आदेश हातात मिळेपर्यंत सगळं सगळं मार्गदर्शन मी करणार आहे. त्यामुळे 100% अनुभवातले किमान 40% तरी तुम्हाला या मार्गदर्शनातून त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे अकॅडमी मार्फत आपण बॅच पण सुरू करणार आहोत 1 नोव्हेंबर पासून. पुढे आपण चर्चा करू, त्यानंतर आपण त्याच्यावर ठरवू कोणत्या पद्धतीने चालायचं आहे. तर मार्गदर्शन शिबिराला मी सुरुवात करतोय. या ठिकाणी लक्षात घ्या, पोलीस शिपाई, काही मुलांचे असे सुरुवातीचे बेसिक प्रश्न असतात. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई म्हणजे शिपाई हा शब्द आला की तो वर्ग 4चा कर्मचारी. शिपाई म्हटलं की वर्ग 4चा कर्मचारी, ही सगळ्यात मोठी शंका असते. तर पोलीस शिपाई म्हणजे काय? तर गृह विभागाकडील, गृह खात्याकडील हे सर्वात खालच्या स्तरावरील पद आहे. पोलीस शिपाई असं त्याचं पहिलं आहे. हा, पोलीस शिपाई म्हटल्यावर शिपाई हा वर्ग 4चा कर्मचारी इतर डिपार्टमेंटला असतात, महसूल खात्यात म्हणा किंवा जिल्हा परिषद विभाग, वर्ग ड. तर पोलीस शिपाई वर्ग ड नाही, त्याचं वर्ग क मध्ये समावेश केलेला आहे. त्याचं बेसिक इतर क्लर्क लोक असतात, क्लेरिकल स्टाफ आहे, त्याचप्रमाणे त्यांचं बेसिक आहे. त्यामुळे पोलीस शिपाई किंवा पोलीस कॉन्स्टेबल हे दोन्ही शब्द एकच आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे पोलीस शिपाई बनणं ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण अंगावर खाकी वर्दी मगाशी म्हटल्याप्रमाणे चढल्यानंतर जो काय रुबाब असतो, गर्वाने नाही सांगत, पण एक रुबाब असतो. खरोखर लोक मानत असतात, आपल्याकडून चांगली कामं घडल्यानंतर आपल्याला तो आदर पण मिळत असतो. त्यामुळे पोलीस शिपाई बनणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर सांगायचं झालं तर पोलीस डिपार्टमेंटमधील पदांची मी तुम्हाला थोडंफार हे करतोय. पहिलं मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात शेवटचं पद म्हणजे पोलीस शिपाई. त्याच्या खाली क्लेरिकल पद येतो, क्लार्क असतील, सफाई कामगार असतील, तो यातला विषय नाही. पोलीस शिपाई मध्ये खाकी वर्दीमध्ये सगळ्यात शेवटचं स्तर आहे पोलीस शिपाई. त्याच्यानंतर प्रमोशनने भरली जाणारी पदं पोलीस नाईक, भरली जात नाही, ती प्रमोशनने त्या पदावर जातात, ते म्हणजे पोलीस नाईक. ही पोस्ट माहीत असेल किंवा काही जणांना माहीत नसेल तर पोलीस नाईक सेकंड त्याच्यावरची, पोलीस शिपाई याच्यावरची, पोलीस नाईक नंतर पोलीस हवालदार, ज्यांना पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हटलं जातं, ही तिसरं पद आहे त्यातलं. पोलीस नाईक आणि पोलीस हवालदार आणि पोलीस सहाय्यक, ही सगळी कागदपत्र करायला पण वेळ मिळणार नाहीये किंवा फिजिकल आणि रिटनची तयारी करायला पण वेळ मिळणार नाही. हा, त्यामुळे कागदपत्रांसंदर्भात मी बोलतोय, हे तुम्हाला आतापासून सुरुवात करायची. जर नसतील कागदपत्र, वय दिवस लक्षात आलं, हे कंपल्सरी आहे, ते तुम्ही करूनच ठेवायचं आहे. भरतीला जाते म्हणजे ते तुम्हाला हवं. आता त्याच्या पुढचा डॉक्युमेंट्स आहे ते जात प्रमाणपत्र, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. वरचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते मॅन्डेटरी म्हणतात, कंपल्सरी आहे. ते जातीतला व्यक्ती असू दे किंवा ओपन मधला व्यक्ती असू दे, त्यांना कंपल्सरी आहे. ओके, जात प्रमाणपत्र हा विषय आहे तो लागू. कास्ट सर्टिफिकेटचे बेनिफिट्स मी तुम्हाला नंतर पुढे आपण जसं जाणार तेव्हा सांगणार. पण कास्ट सर्टिफिकेट कास्टमध्ये बसत असाल तर मी सांगतो 100 नाही 200% तुम्ही ते कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, त्याचे बेनिफिट्स खूप आहेत. त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट लागू असल्यास तुम्ही काढून ठेवायचं आहे. हा, ओपन कॅटेगरीतल्या उमेदवारांना कास्ट सर्टिफिकेट नाही ना, मराठा आरक्षण ओपन मध्ये मराठावाले मराठा.